केल्यानंतर आता यश कुठेतरी आलेलं आहे. त्यामुळे एक चांगली शाळा इथं जी वृक्षवल्ली या एकात्मिक संस्थेच्या माध्यमातून इथं सुरू केली गेली आहे, त्याच्यासाठी मी पुनश्च एकदा अभिनंदन करतो. विकासरावांचं काम उत्कृष्ट आहे. पुण्यामध्ये सुद्धा अनेक लोकांना ते मदत करत असतात. एखादा अन्याय जर सरकारने काही लोकांवर केला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा ते स्वतः लक्ष देऊन असतात. आम्ही हे अँब्युलन्सचा घोटाळा जो त्या ठिकाणी काढला त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचं खूप मोलाचा खरं तर कामगिरी आहे. त्यामुळे त्यासाठी सुद्धा आणि समाजकारणासाठी सुद्धा विकासरावांचं मी मनापासून अभिनंदन करतो. पुण्यामध्ये वकील क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक लोकांना ते मदत करतात. ज्यांना पैसे आहेत नाही आहेत नसतील तर तरी त्यांना मदत ते करत असतात. त्यासाठी सुद्धा त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो. आणि पुनश्च एकदा या शाळेला अजून चांगलं भविष्य आहे. सीबीएसई आणि अजून काही इतरही त्याला अक्रेडिटेशन घ्यायचं असेल तर ते घेतीलच. त्याच्याच बरोबर या सर्व लोकांचे जे घरातले लोक आहेत नाही तर महिला आहेत त्यांचं सुद्धा या शाळेकडे लक्ष असतं. त्यांचं नाव कदाचित घेतलं नसलं तरी त्यांचा एक मोलाचा वाटा या शाळेमध्ये आणि उद्या जाऊन शैक्षणिक बदल जो या भागामध्ये होणार आहे त्याच्यामध्ये त्यांचा सगळ्यांचाच वाटा असेल. आणि ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि दानशूर लोकांनी या संस्थेसाठी मदत केली अशा सर्वच लोकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.